अ, नमस्कार, मी Sujit Rane, नायगाव शहर उपविभाग अध्यक्ष. अ, नायगाव शहरामध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये अ, एकही स्वच्छतागृह नसल्यामुळे आम्ही गेल्या वर्षी रेल्वे प्रशासनाला अ, नायगाव पूर्वेमध्ये स्वच्छतागृह बांधण्यासाठी अ, पत्रव्यवहार केला होता. त्याच्यानंतर डी एम ऑफिसमध्ये सुद्धा पत्रव्यवहार केल्यानंतर त्याचा वारंवार पाठपुरावा केल्यानंतर आज शेवटी एक वर्षानंतर प्रशासनाला जाग आली आणि अ, नायगाव स्टेशनला तुम्ही बघू शकता रेल्वेने अ, टॉ-, स्वच्छतागृह बांधण्यास अ, चालू केलेलं आहे. अ, ज्यावेळेस रे-, अ, टॉयलेटची सुविधा नव्हती आणि अजूनही बनलेलं नाही, त्याच्या अगोदर, अ, इकडचे जेवढे प्रवासी होते ते तुम्ही बघू शकता इकडे आजूबाजूला पूर्ण कचऱ्यामध्ये, अ, स्वच्छतागृह नसल्यामुळे इकडे, अ, टॉयलेट्स करत होते. आणि स्पेशली महिलांसाठी, महिलांसाठी तर असं होतं की महिला तिकडे सुद्धा करू शकत नव्हते, पुरुष करत अस-, करत होते उघड्यावरती, पण महिलांना ती सुद्धा सुविधा नव्हती. डिपार्टमेंटला आम्ही ही सगळी गोष्ट समजून सांगितल्यानंतर, पत्रव्यवहार केल्यानंतर फायनली शेवटी आता त्या लोकांनी इकडे टॉयलेट बांधण्यासाठी परमिशन दिले आहे आणि टॉयलेट बांधण्यासाठी काम चालू केले आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व काम चालू केलेलं आहे. तर त्यासाठी, अ, रेल्वे डिपार्टमेंटनी, अ, लवकर तर नाही पण काही वेळानंतर का होईना टॉयलेट बांधण्यासाठी परमिशन दिली आणि ते बांधण्यास चालू केल्यामुळे रेल्वे डिपार्टमेंटचे खूप खूप धन्यवाद.